उजवी नाकपुडी बंद करा. पाच वेळा डावीनी श्वास घ्या आणि पाच वेळा सोडायचा आहे. आता दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. दोन्ही हात चोळून तुमच्या स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवा. सावकाश सगळ्यांनी डोळे मिटून घ्यायचे. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. आत्ता ह्या क्षणाला आपण अतिशय शांत आहोत. या जगात येताना आपण काहीही घेऊन आलेलो नाहीये. या जगातून जाताना पण आपण काहीही घेऊन जाणार नाहीये. फक्त आपल्या सोबत येणार आहेत सुंदर असे आशीर्वाद या वैश्विक शक्तीचे, रेकीचे. खूप आभार मानायचे या दिव्य मंगलकारी शक्तीचे. आज अमावस्येचा दिवस. अमावस्यानंतर हळूहळू पौर्णिमेकडे प्रवास सुरू झालेला आहे. आपले मन अतिशय शांत आहे. जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे सक्षम स्वाधिष्ठान चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, सॅक्रल चक्र, आज्ञा चक्रामधनं चंद्राची कोर बघण्याचा प्रयत्न करा. चंद्रग्रहाद्वारे आपल्याला शीतलता मिळत आहे. चंद्रग्रह, चंद्र नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, जिच्याद्वारे आपले मन अतिशय शांत झालेले आहे. चंद्रनाडीचे, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची, सुंदर असा केशरी प्रकाश स्वाधिष्ठान चक्रावर पडलेला आहे.
शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. बीजाक्षर वम द्वारे वम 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 चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. इथल्या प्रत्येक सूक्ष्म ग्रंथींचे खूप खूप आभार. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आता दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. गुदद्वारला आत ओढून घ्या. जिथे ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र. बघा, हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. या मनुष्य योनीमध्ये, देहरूपामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. ही भावना आपली दृढ झालेली आहे. रक्तधातूमधला प्रत्येक घटक आपला व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ होत आहे. त्याद्वारे शरीरातले पृथ्वी तत्वरूपी अस्थि धातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे. पृथ्वी तत्वरूपी देवता गणपती बाप्पांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर लमद्वारे लम लम लम. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही पायांवर हात ठेवायचे. कल्पनेमधनं दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, रेकीचे चिन्ह काढा. मूलाधार चक्रामधले महत्त्वाचे अवयव म्हणजे आपले दोन्ही पाय. पायामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी तत्वरूपी विविध धार्मिक स्थळांना आपण भेटी देत आहोत. तेथील धार्मिक सगळ्या स्थळांचे, देवी देवतांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सगळ्या पवित्र धार्मिक स्थळांचे. लमद्वारे लम लम लम. सक्षम पायांचे खूप खूप आभार. दोन्ही सक्षम पाय अगदी व्यवस्थित काम करत आहे. आता सावकाश तुमचे दोन्ही हात नाभीच्या चार बोटावरती मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. सूर्यतत्व म्हणजे पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे.
प्रत्येक क्षणाला सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे. सक्षम अन्नमय कोशाचे बीजाक्षर रम द्वारे रम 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 अन्नमय कोशामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, सूक्ष्म ग्रंथी अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्ती म्हणजे बघा देवी पार्वती, जिथे शिव तिथे पार्वती. प्रत्येक क्षणाला शिव पार्वतींचे खूप आभार मानायचे. इथे कार्यरत असलेला वायू म्हणजे सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. या शुद्धीकरण प्रक्रियेचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर यम द्वारे यम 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 सावकाश डाव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. शरीरातला महत्त्वाचा स्नायू म्हणजे आपले हृदय. याला आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाबद्दल सतत चांगले विचार, त्याद्वारे या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आत्तापर्यंत खूप विचार करून आपण आपल्या हृदयाला त्रास दिलेला आहे. याच्यापुढे आपण खूप आनंदी राहणार आहोत, ज्याद्वारे आपले हृदय पण नेहमी आनंदी राहील. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या आणि सक्षम हृदयाचे. यमद्वारे यम यम सावकाश उजव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. आज्ञाचक्रामधनं दोन्ही सक्षम फुफ्फुसांना बघण्याचा प्रयत्न करा. सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू आपल्या दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे, ज्याद्वारे त्यांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. खूप आभार बीजाक्षर यमद्वारे. यम यम सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आपण जे काही अन्न ग्रहण करतो त्याची शुद्धता करण्याचे काम हे चक्र करते. कंठाच्या मध्यस्थानी साक्षात देवी सरस्वती विराजमान झालेले आहेत. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आकाश तत्वरूपी विद्येची देवता देवी सरस्वती यांचा वरदहस्त आपल्या डोक्यावर आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे.
पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र, अतिशय हुशार असलेली मनुष्य योनी, त्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. आपल्या स्वतःचा आपण शोध घेत आहोत. जेव्हा आपला जन्म झाला तेव्हा आपण एक मुलगी, मग त्यानंतर विविध नाती आपल्याद्वारे निर्माण झाली आणि त्याद्वारे आपण दोन कुळांचा उद्धार करत आहोत. खूप आभार मानायचे या मंगलकारी शक्तीचे, या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे हम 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 आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात तुमचे दोन्ही खांद्यांवर ठेवा. सक्षम दोन्ही खांद्यांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. आपले दोन्ही सक्षम हात सक्षम हृदयाद्वारे प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम हम. सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवा. कल्पनेमधनं तळ हातावर ओम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे पारंपरिक रेकी चिन्हांचे, दोन्ही सक्षम हातांचे. हमद्वारे हम. हम. सावकाश दोन्ही हात तुमचे आज्ञाचक्रावर ठेवा, म्हणजे दोन्ही डोळ्यांवर ठेवा. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकीच्या गुरूंना, ग्रँड मास्टर्सला डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आपले आध्यात्मिक गुरु श्री दत्तगुरु माऊली, दत्तगुरु संप्रदायामधले सगळे गुरु, सगळ्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्या आणि बीजाक्षर ओमचं उच्चारण करा. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश तुमचे दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवायचे. चांगल्या श्रवणशक्तीद्वारे सगळे चांगले स्तोत्र, चांगले मंत्र आपण ऐकत आहोत. चांगल्या श्रवणशक्तीचे खूप खूप आभार मानायचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात तुमचे सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव परमतत्वाशी संबंधित पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. परमतत्वाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने दोन्ही मेंदूंवर ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे प्रत्येकाच्या कल्याणाचाच विचार आपण करत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम मेंदूंचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात समोर ठेवा, असे ठेवायचे. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली एक अशी शक्ती, चंद्रग्रह आणि सूर्यग्रह. आजच्या दिवशी आपल्याला आता भरभरून चंद्रग्रहाचे आशीर्वाद मिळायला सुरुवात झालेली आहे. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे आणि पाच वेळा चंद्रमंत्र म्हणायचा आहे. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः.
ओम सोम सोमाय नमः. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन यायचे. स्वतःला मनापासून नमस्कार करायचा. <clears throat> ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेखीच्या प्रकाशात स्वतःला बघायचंय. <clears throat> परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने माझा आत्मविश्वास वाढलेला आहे. माझे निर्णय सक्षम झालेले आहेत. चंद्र नाडी, सूर्य नाडी, sushumna Nadi या तिन्ही नाड्यांचे व्यवस्थित कार्य सुरू आहे. त्याद्वारे अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याच्यावर आधारित असलेला वायुकोश म्हणजेच वायुतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. आणि त्याचबरोबर आकाश तत्वरूपी माझे विचार झालेले आहेत. प्रत्येक क्षणाला या मंगलकारी दैवी शक्तीचे खूप खूप आभार. सावकाश पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम. ओम काढा, Cho ku rei काढायचे, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. बघा आजचा <clears throat> अमावस्येचा दिवस, सोमवती अमावस्या. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग सावकाश श्वास सोडत शंकर देवांचं ध्यान आपण करणार आहोत.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप खूप आभार. वैश्विक शक्तीद्वारे सगळ्या ब्रह्मांडीय शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. पृथ्वी तत्वरूपी शरीरातला अस्थि धातू अगदी व्यवस्थित काम करतोय. त्याचबरोबर जलतत्वरूपी शरीर शुद्धीकरणामधले अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे आणि त्यावर आधारित आहे आपला वायुकोश म्हणजेच वायुतत्व. पवनपुत्र हनुमानजींचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे वायुतत्व व्यवस्थित काम करत आहे आणि त्याच्यावर आधारित आहे आपले विशुद्ध चक्र. आकाश तत्वरूपी विशुद्ध चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे विशुद्ध चक्राचे प्रत्येक क्षणाला. त्याचबरोबर आपले आज्ञाचक्र आणि सहस्त्रहार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला या दैवी मंगलकारी शक्तीचे खूप खूप आभार. ओम सोम सोमाय नमः.